नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की सोहम, राहुल आणि अद्वैत या तिघांनी बॅचलर पार्टीचं प्लॅनिंग अगदी व्यवस्थित केलेलं असतं व हे प्लॅनिंग करत असताना आबांनी त्यांना पकडलेलं असतं. त्यांनी जाम धूम ठोकलेली असते, परंतु जेव्हा आबांनी त्यांना मागून येऊन पकडलेलं असतं, जेव्हा विचारतात आबा काय करतात, तेव्हा या तिघांचेही बो बोलती बंद झालेली असते. आबा म्हणतात, अरे तुम्ही पार्ट्या करतायत हे मला माहिती आहे, कमीत कमी खोटं बोलायची तरी प्रॅक्टिस करा ना, तुम्हाला तेही जमत नाही. तुमच्या वयात मी हेच करायचो, घरी पकडले गेलो की असेच तुमच्यासारखी माझीही अवस्था व्हायची आणि एका दिवशी पकडलं गेलो तर पळलो तरी मला पकडायचे. सोहम म्हणतो, नाही आबा, ते आमचं राहुल दादाकडे थोडंसं काम होतं, आम्ही पार्टी वगैरे नव्हतो करत, आम्ही जस्ट फक्त खाण्यापिण्याविषयी बोलत होतो. आबा म्हणतात, अरे मीही तेच म्हणतोय, पार्टी म्हणलं की पिणं येणारच, तयारी तर करायलाच लागणार ना. आबा म्हणतात, जा जा जावा तुम्ही मजा करा, मी सुद्धा तुमच्याबरोबर पार्टी करणार आहे, मला सोडून पार्टी करायची नाही. सोहम म्हणतो, आबा तुम्ही मग तुम्हीसुद्धा पार्टी करणार का? राहुल लगेच आबांजवळ येऊन बसतो. आबा म्हणतात, आबांना म्हणतो, तुम्हाला कळत कळत नाही का, बॅचलर पार्टी म्हणजे आबांच्या खांद्यावरती ठेवलेला हात असतो. आबा त्याच्याकडे जरा तिरक्या डोळ्याने पाहतात. राहुल पटकन बाजूला येऊन बसतो आणि अद्वैत आबांजवळ गेलेला असतो. आबा तुम्हाला कळत नाही का? कळत नाही, पण पार्टीमध्ये प्यायचं म्हणजे बॅचलर पार्टी हे खूप डिफरन्सेस आहेत असं तो त्यांना समजावून सांगत असतो. अद्वैत आबांना समजावायला चाललेला असतो. आता अद्वैत आबांना चांगला छानपैकी समजावत असतो, आबांना गळ्यात घेत असतो. अगदी त्याची समजावण्याची पद्धत देखील खूप छान असते. खांद्यावरती त्याने आबांचा हात ठेवलेला असतो आणि खूप प्रेमाने तो बोलत असतो. आणि इकडे कला देखील नाश्ता करत असते आणि ही अरे बा खरंच एक नंबर सहज असं तिचं लक्ष जातं. अद्वैत चांदेकर ती मान वाकडी करून पाहते आणि म्हणते की अद्वैत चांदेकर जेव्हा आबांशी बोलतो ना तेव्हा किती मोकळा ढाकळा असतो, किती प्रेमाने आणि किती निरागस भावनेने तो आबांशी बोलत असतो. आणि आबांचं आणि चांदेकरांचं बॉन्डिंग खरंच काहीतरी वेगळं आहे ना, असं ती कौतुक करत कौतुकाने तिच्या चांदेकरकडे ती किचनमधून पाहत असते. आबा म्हणतात, बरं तुम्हाला काय करायचं आहे ना ते करा, मी चाललो. आबा थोडेसे बाजूला येतात, त्यांच्यापासून पुढे येतात. कला लांबून कलाला लांबून बघतात आणि म्हणतात की आज पार्टीला ही पोरं गेली तर ना एवढा वेळ अद्वैत आणि कला या दोघांना एकत्र घालवता येईल, एकमेकांना जाणून घेतील, एकमेकांच्या मनातलं बोलतील आणि त्यानिमित्ताने त्यांच्या भावनांना भावनांचा उद्रेक होऊन एकमेकांचं प्रेम समोर येईल असं आबा इमॅजिन करतात. आणि कलाला पार्टीला जाण्याचं प्लॅनिंग आबांनी ऑलरेडी केलेलं असतं. पार्टीला अद्वैतसोबत कलाने सुद्धा जायला पाहिजे, वेळ घालवावा असं त्यांना वाटत असतं. आणि मेन म्हणजे सरोज देखील तिथे नाही म्हटल्यानंतर मोकळेपणाने हे दोघं एकत्र बोलतील. सरोज असली म्हणजे इकडून तिकडून येते, अद्वैतला दडपण असतं आणि तो स सरोज तर इथे नाही आहे, मग हे दोघं बोलतील असं आबांनी ठरवलं.
आबा लगेच नक्कीच पाठवणार. आबा कलाजवळ येतात आणि कला, आज हे ना तिघं बॅचलर पार्टीला जाणार आहेत. मला असं वाटत आहे की तू सुद्धा त्यांच्यामध्ये जावंस. अद्वैतपासून एक मिनिटही लांब राहण्याची इच्छा त्या कलाची नसते, कारण ती त्याच्या प्रेमात पडलेली असते. कला म्हणते की अद्वैत चांदेकर, अरे मी तुझ्यापासून एक मिनिटसुद्धा लांब राहू शकत नाही. मी देखील तुझ्याबरोबर पार्टीला येणार.